महाराष्ट्र भारताचे आर्थिक केंद्र आणि क्षेत्रफळाने तिसरे सर्वात मोठे राज्य, राजकीय चैतन्याचा केंद्रबिंदू आहे. येथे स्थानिक पक्षांनी मराठी अस्मिता, शेती संबंधी समस्या आणि जातीय गतिशीलता यांना केंद्रस्थानी ठेवून शासन, अस्मिता आणि मतदारांच्या भावना यांना आकार दिला आहे. एकशे बारा दशलक्षाहून अधिक लोकसंख्या आणि वैविध्यपूर्ण सामाजिक सांस्कृतिक रचना असलेल्या महाराष्ट्रातील राजकारण हे जाती, समुदाय आणि प्रादेशिक आकांक्षांचा जटिल खेळ आहे. भारतीय जनता पक्ष आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांसारख्या राष्ट्रीय पक्षांचे वर्चस्व असले तरी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांसारख्या स्थानिक पक्षांनी स्थानिक समस्यांना हाताळून मराठी अभिमानाला चालना देऊन आणि समुदाय केंद्रित मुद्द्यांना पाठबळ देऊन स्वतःचे स्थान निर्माण केले आहे. या पक्षांच्या उदयाने राष्ट्रीय पक्षांना आव्हान दिले आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था तसेच लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांवर प्रभाव टाकला आहे. हा लेख महाराष्ट्रातील स्थानिक पक्षांच्या ऐतिहासिक उत्क्रांती, निवडणूक कामगिरी, वर्तमान स्थिती आणि भविष्यातील संभाव्य यांचा सखोल अभ्यास करतो. तसंच राज्याच्या राजकीय परिस्थितीतील त्यांचा अपरिहार्य भूमिकेवर प्रकाश टाकतो. चला जाणून घेऊया संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. महाराष्ट्रातील स्थानिक पक्षांचा उदय हा राष्ट्रीय पक्षांच्या मर्यादित स्थानिक समस्यांना हाताळण्याच्या क्षमतेमुळे झाला. विशेषतः मराठी अस्मिता, शेती संकट आणि जातीय गतिशीलता यांच्याशी संबंधित मुद्द्यांमुळे एक मे एकोणीसशे साठ रोजी संयुक्त महाराष्ट्र चळवळीमुळे मराठी भाषिक राज्याची स्थापना झाली, ज्याने प्रादेशिक राजकीय चेतनेची पाया घातला. ही चळवळ ज्याने मराठी भाषिक राज्याची मागणी केली, त्याने स्थानिक अभिमान आणि सामाजिक आर्थिक समस्यांना हाताळणाऱ्या पक्षांसाठी मार्ग प्रशस्त केला. चला मग जाणून घेऊया महाराष्ट्रामधल्या प्रत्येक राजकीय पक्षाबद्दल. सर्वप्रथम शिवसेना, मराठी अस्मितेचा ध्वजवाहक. एकोणीसशे सहासष्ट मध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापित केलेली शिवसेना मुंबईत मराठी भाषिक मातेच्या पुत्रांच्या हक्कांसाठी लढण्यासाठी उदयास आली. तत्कालीन बॉम्बे ह्या महानगरीय शहरात गैर मराठी लोकसंख्येच्या तुलनेत मराठी लोकांना नोकऱ्या आणि संधी मिळवून देणे हा प्रारंभिक उद्देश होता. नंतर एकोणीसशे ऐंशीच्या दशकात पक्षाने हिंदुत्वाची विचारसरणी स्वीकारली आणि भाजपशी युती केली. सुरुवातीला दक्षिण भारतीय आणि गुजराती समुदायांना लक्ष्य केले, परंतु हळूहळू ग्रामीण महाराष्ट्रात विस्तार करत शेती आणि जातीय मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केले. आता यांच्या प्रवासाबद्दल जाणूया. शिवसेनेने आपला प्रवास महानगरपालिका निवडणुकांपासून सुरू केला आणि एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका ताब्यात घेतली. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भाजपशी युती करत सत्तेत प्रवेश केला, जिथे मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. मराठी अभिमान आणि हिंदुत्व यांचे मिश्रण शिवसेनेला प्रभावी शक्ती बनवले.
परंतु दोन हजार बारा मध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर आणि दोन हजार बावीस मध्ये Eknath Shinde यांनी बंड करून स्वतंत्र गट स्थापन केल्यानंतर पक्षात फूट पडली. Uddhav Thackeray यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट किंवा एस एस यू बी टी ची कमान सांभाळली. आता याच्या निवडणूक कामगिरीबद्दल जाणूया. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत एकत्रित शिवसेनेने अठ्ठेचाळीस पैकी अठरा जागा जिंकल्या, बारा पॉईंट ब्याण्णव टक्के मतांचा हिस्सा मिळवला. दोन हजार चोवीस मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटने नऊ जागा आणि सोळा पॉईंट बहात्तर टक्के मतांचा हिस्सा मिळवला, तर शिंदे गटाने सात जागा आणि बारा पॉईंट ब्याण्णव टक्क्यांनी मतांचा हिस्सा मिळवला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुती शिंदे गटासहने दोनशे पस्तीस जागा जिंकल्या, ज्यामध्ये शिवसेनेचा मोठा वाटा होता. महाविकास आघाडीमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यात अपयश आले. आता यांच्या वर्तमान स्थितीबद्दल जाणूया. शिंदे गट महायुती सरकारचा महत्त्वाचा भाग आहे. Eknath Shinde उपमुख्यमंत्री आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट विरोधी पक्ष म्हणून सक्रिय आहे, विशेषतः शहरी भागात आणि काँग्रेस राष्ट्रवादी युतीत, परंतु फुटीमुळे पक्षाची संघटनात्मक शक्ती कमजोर झाली आहे. आणि सर्वात शेवटी जाणूया पक्षाच्या भविष्यातील संभावनांबद्दल. शिंदे गटाला भाजपच्या पाठिंब्याचा फायदा आहे, परंतु त्याला खरी शिवसेना म्हणून वैधता सिद्ध करावी लागेल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटला ग्रामीण भागात पुन्हा संपर्क वाढवावा लागेल. पक्षाची अस्मिता आणि तरुण मतदारांना आकर्षित करण्याची क्षमता यावर भविष्य अवलंबून आहे. आता बघूया राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मराठा कुणबीचा गड. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये Sharad Pawar यांनी काँग्रेसमधून बाहेर पडून राष्ट्रवादी पक्षाची स्थापना केली, ज्याचा उद्देश मराठा कुणबी समाज आणि ग्रामीण महाराष्ट्राच्या शेतीप्रधान समस्यांचे प्रतिनिधित्व करणे हा होता. पवार यांनी पश्चिम महाराष्ट्रातील विशेषतः साखर पट्ट्यातील आपल्या प्रभावाचा उपयोग करून राष्ट्रवादीला स्थानिक शक्ती बनवले. राष्ट्रवादीने एकोणीसशे नव्याण्णव मध्ये काँग्रेसशी युती करून सत्तेत प्रवेश केला आणि विधानसभेत प्रभावी उपस्थिती राखली. अनेकदा किंगमेकर म्हणून काम केले. दोन हजार बावीस मध्ये Ajit Pawar यांनी बंड करून पक्षात फूट पाडली, ज्यामुळे राष्ट्रवादी Ajit Pawar गट आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट किंवा N C P S P असे दोन गट निर्माण झाले. दोन हजार एकोणीस मध्ये एकत्रित राष्ट्रवादीने पाच लोकसभा जागा जिंकल्या, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात मजबूत मतांचा हिस्सा मिळवला. दोन हजार चोवीस मध्ये एन सी पी ने आठ जागा जिंकल्या, तर Ajit Pawar गटाला एक जागा मिळाली. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत Ajit Pawar गटाने महायुतीच्या विजयात मोठा वाटा उचलला.
तर एनसीपीने महाविकास आघाडीत कमजोर राहिला. Ajit Pawar गट महायुतीचा महत्त्वाचा भाग आहे. Ajit Pawar उपमुख्यमंत्री आहे. एनसीपीला मराठा समाजाचा पाठिंबा आहे, परंतु संसाधनांचा अभाव आणि फुटीमुळे आव्हाने आहेत. Ajit Pawar गट लाडकी बहीण योजनासारख्या कल्याणकारी योजनांचा फायदा घेऊन मजबूत होऊ शकते, परंतु भाजपवर अवलंबित्वामुळे पारंपरिक मतदार दुरावू शकतात. एनसीपीला ग्रामीण गड राखण्यासाठी आणि तरुण मतदारांना आकर्षित करण्यासाठी नाविन्यपूर्ण धोरणे अवलंबावी लागतील. आता जाणूया इतर स्थानिक पक्षांबद्दल. सर्वप्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेना. दोन हजार सहा मध्ये राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडून मनसेची स्थापना केली, ज्याने मराठी अस्मितेवर लक्ष केंद्रित केले, परंतु अधिक समावेशक दृष्टिकोन स्वीकारला. दोन हजार नऊ मध्ये तेरा विधानसभा जागा जिंकत पक्षाने शिखर गाठले, परंतु सातत्यपूर्ण नेतृत्वाच्या अभावामुळे प्रभाव कमी झाला. दोन हजार चोवीस मध्ये मनसेला जागा मिळाल्या नाहीत, परंतु त्यांनी काही मतदारसंघात मते विभागली. मग वंचित बहुजन आघाडी म्हणजेच V B A. दोन हजार अठरा मध्ये प्रकाश आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या V B A ने दलित आणि उपेक्षित समुदायांचे प्रतिनिधित्व केले. दोन हजार एकोणीस मध्ये साठ टक्के मतांचा हिस्सा मिळवला, परंतु लोकसभा जागा जिंकण्यात अपयश आले. दोन हजार चोवीस मध्ये विशेषतः विदर्भात त्यांनी महाविकास आघाडीच्या कामगिरीवर परिणाम केला. मग छोटे पक्ष, स्वाभिमानी पक्ष, शेतकरी आणि बहुजन विकास आघाडी B V A यांच्या कोकण आणि ग्रामीण भागात स्थानिक प्रभाव आहे, परंतु त्यांचा राज्यव्यापी प्रभाव मर्यादित आहे. आता जाणूया स्थानिक स्वराज्य संस्थांवरील प्रभावाबद्दल. महाराष्ट्रातील चौतीस जिल्हा परिषदा, तीनशे पंचावन्न तालुका पंचायत समित्या, सत्तावीस हजार नऊशे त्र्याण्णव ग्रामपंचायती आणि सत्तावीस महानगरपालिका व दोनशे बावीस नगर परिषदांवर स्थानिक पक्षांचा प्रभाव आहे. जसे की शिवसेनेचा बीएमसी वर प्रभाव. शिवसेनेने बीएमसी भारतातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका अनेक दशके नियंत्रित केली आहे. झोपडपट्टी, पुनर्वसन आणि पायाभूत सुविधा प्रकल्प राबवले आहेत. मग राष्ट्रवादीचा ग्रामीण प्रभाव. पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हा परिषदा आणि ग्रामपंचायतींवर राष्ट्रवादीचे वर्चस्व आहे, विशेषतः साखर सहकारी संस्था आणि सिंचन प्रकल्पांवर. मग आरक्षण धोरणे. त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने एकोणीसशे त्र्याण्णव महिलांसाठी अनुसूचित जाती जमातींसाठी तेहतीस टक्के आरक्षण अनिवार्य केले, ज्याचा स्थानिक पक्षांनी गटबाजी तयार करण्यासाठी उपयोग केला. आता जाणूया आवाहनांबद्दल. स्थानिक पक्षांवर भ्रष्टाचार आणि घराणेशाहीचे आरोप होतात, ज्याचा राष्ट्रीय पक्ष फायदा घेतात. तरीही समुदायाशी असलेले त्यांचे खोल नाते प्रभाव टिकवते.
आता जाणून घेऊया निवडणूक कामगिरी आणि मतदानांच्या टक्क्यांबद्दल. सर्वप्रथम लोकसभा निवडणुका दोन हजार एकोणावीस मध्ये भाजप शिवसेना युतीला अठ्ठेचाळीस पैकी एक्केचाळीस जागा जिंकल्या. शिवसेनेने अठरा आणि भाजपने तेवीस, राष्ट्रवादीने पाच, काँग्रेसने एक जागा जिंकली. मतदानांचा टक्का सदोतीस टक्के होता. दोन हजार चोवीस मध्ये महाविकास आघाडीने आणि एन सी पीने एकतीस जागा जिंकल्या, तर महायुती भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, Ajit Pawar गटने सतरा जागा जिंकल्या. मतदानांचा टक्का पासष्ट पॉईंट एकोणऐंशी टक्के होता. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांचा सहभागही वाढला होता. मग विधानसभा निवडणुका दोन हजार एकोणावीस मध्ये भाजपने एकशे पाच, शिवसेनेने छप्पन, राष्ट्रवादीने चोपन्न आणि काँग्रेसने चौवेचाळीस जागा जिंकल्या. मतदानांचा टक्का होता एकसष्ट पॉईंट चार टक्के होता. दोन हजार चोवीस मध्ये महायुतीने दोनशे पस्तीस जागा ऐंशी टक्के जिंकल्या, ज्यामध्ये भाजपने एकशे बत्तीस, शिवसेनेने सत्तावन्न आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गटने एक्केचाळीस जागा जिंकल्या. महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेतेपद मिळाले नाही. मतदानांचा टक्का सहासष्ट पॉईंट पाच टक्के होता. आता जाणूया मतदान प्रवृत्तीबद्दल. दोन हजार चोवीस मध्ये कोल्हापूर सारख्या ग्रामीण भागात शहात्तर पॉईंट पंचवीस टक्के मतदान जास्त होते, तर मुंबई सारख्या शहरी भागात बावन्न पॉईंट शून्य सात टक्के कमी होते, जे स्थानिक पक्षांच्या ग्रामीण गोळा बेरीजाची ताकद दर्शवते. मग स्थानिक पक्ष राष्ट्रीय पक्षांना काही ठराविक गोष्टींमध्ये आव्हाने देतात, जसं की स्थानिक मुद्दे. शिवसेना आणि राष्ट्रवादी मराठी अस्मिता आणि शेतीप्रधान समस्यांवर लक्ष केंद्रित करतात, जे राष्ट्रीय पक्ष दुर्लक्षित करतात. मग युती गतिशीलता. फुटीमुळे राष्ट्रीय पक्षांना युती पुनर्रचना करावी लागली आहे. उदाहरणार्थ शिंदे गट आणि Ajit Pawar गटासह भाजपने महायुती मजबूत केली, तर महाविकास आघाडीच्या समन्वयाचा कमतरतेमुळे अडचणी आल्या. मग मते विभागणी. V B A आणि मनसेच्या जागा न जिंकता मते विभागली, विशेषतः काँग्रेस आणि भाजपवर परिणाम केला. मग ग्रास रूट गोळाबेरीज. स्थानिक स्वराज्य संस्थांवरील नियंत्रणांमुळे स्थानिक पक्षांना मतदार गोळा करण्यात फायदा होतो, राष्ट्रीय पक्षांच्या टॉप डाऊन दृष्टिकोनाला आव्हान देत. आता जाणून घेऊया वर्तमान स्थिती आणि भविष्यातील संभावनांबद्दल. सर्वप्रथम वर्तमान गतिशीलता. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निकालाने महायुतीचे वर्चस्व अधोरेखित केले, जे भाजपच्या संघटनात्मक ताकदीवर, शिंदे गटाच्या शहरी ग्रामीण अपलीवर आणि Ajit Pawar गटाच्या ग्रामीण पायावर आधारित आहे. महाविकास आघाडीने लोकसभेतील यशानंतरही अंतर्गत मतभेद आणि कमजोर स्थानिक भागीदारांमुळे अडचणीत आहे. आता समजूया भविष्यातील प्रवृत्तीबद्दल.
सर्वप्रथम शिवसेना. शिंदे गटाला भाजपच्या पाठिंब्यापलीकडे वैधता सिद्ध करावी लागेल, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला संघटनात्मक पाया पुन्हा बांधावा लागेल. मग राष्ट्रवादी Ajit Pawar गट कल्याणकारी योजनांचा फायदा घेऊन मजबूत होऊ शकतो, परंतु भाजपवर अवलंबित्वामुळे मतदार दुरावू शकतात आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला मराठा गड राखण्यासाठी नाविन्य हवे. मग उदयोन्मुख खेळाडू V B A आणि मनसे मतविभागणीची भूमिका बजावू शकतात, परंतु त्यांच्या वाढीसाठी सातत्यपूर्ण नेतृत्व आणि व्यापक अपील आवश्यक आहे. मग राष्ट्रीय वी स्थानिक संतुलन. राष्ट्रीय वी स्थानिक संतुलन. राष्ट्रीय पक्षांना विस्तार होत असताना स्थानिक पक्षांना बेरोजगारी आणि शेती संकटासारख्या अतिस्थानिक मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करावे लागेल. आता जाणून घेऊया आव्हानांबद्दल. फूट, पक्षांतर आणि राष्ट्रीय युतीवर अवलंबित्व स्थानिक पक्षांच्या स्वायत्ततेला धोका आहे. मराठा आरक्षण सारख्या जाती आधारित चळवळी त्यांचा मतदार पाया आणखी विभागू शकतात. आता महाराष्ट्रातील स्थानिक पक्षांचे महत्त्व जाणूया. स्थानिक पक्ष हे महाराष्ट्राच्या राजकारणाचे हृदय आहे, जे राष्ट्रीय धोरणे आणि स्थानिक आकांक्षांमधील दरी भरून काढतात. ते स्थानिक आवाज बुलंद करतात. मराठी अस्मिता, शेतीप्रधान मुद्दे आणि जातीय गतिशीलता यांना हाताळून महाराष्ट्राच्या वैविध्यपूर्ण गरजा पूर्ण करतात. मग संघ राज्यवादाला बळकटी देतात. स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभेतील प्रभावामुळे भारताच्या संघीय रचनेला बळ मिळते. मग मतदार सहभाग वाढतात. त्यांच्या ग्रासरूट मोहिमांमुळे मतदानाचा टक्का वाढतो, जसे दोन हजार चोवीस मध्ये सहासष्ट पॉईंट शून्य पाच टक्के मतदानात दिसून आले. मग राष्ट्रीय वर्चस्वाला आवाहन देतात. राष्ट्रीय पक्षांच्या एक सन्मान राजकारणाला आवाहन देत महाराष्ट्राची अन्य सामाजिक राजकीय अस्मिता जपतात. महाराष्ट्राचे स्थानिक राजकीय पक्ष स्थानिक आकांक्षांच्या कसोटीतून उदयाला आले असून त्यांनी आपल्या लवचिकतेने आणि अनुकूलतेने राज्याच्या राजकीय परिदृश्याला नवे रूप दिले आहे. शिवसेनेच्या मराठी अभिमानाच्या ज्वलंत वकालतीपासून ते राष्ट्रवादीच्या ग्रामीण महाराष्ट्रातील खोलवर रुजलेल्या मुळांपर्यंत या पक्षाने राष्ट्रीय दिग्गजांना आवाहन दिले, स्थानिक शासनांवर प्रभाव टाकला आणि निवडणूक सहभाग वाढवला. अंतर्गत फुटी आणि राष्ट्रीय पक्षांचे वर्चस्व यांसारख्या आव्हानांनंतरही अतिस्थानिक मुद्द्यांशी जोडले जाण्याची त्यांची क्षमता त्यांचे सातत्य सुनिश्चित करते. आर्थिक आव्हाने, जातीय गतिशीलता आणि बदलत्या मतदार प्राधान्यामधून मार्ग काढत असताना स्थानिक पक्ष महाराष्ट्राच्या अनन्य सामाजिक राजकीय अस्मितेला जपत आणि स्थानिक स्वराज्याच्या मागण्यांचा समतोल साधत निर्णायक भूमिका बजावतील. त्यांचा प्रवास यश आणि अडथळ्यांनी परिपूर्ण. भारतातील सर्वात श्रीमंत राज्यात प्रादेशिकतेच्या चिरस्थायी शक्तीचा दाखवला आहे, जो एक उत्साही परंतु आव्हानात्मक राजकीय भविष्याची हमी देतो. बाकी तुमचं काय मत या पूर्ण माहितीवर? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला.